नमस्ते, माझं नाव उषा सुनील जाधव. यूट्यूब चॅनलला सहज सर्च करत होती, कारण बरेच दिवसापासून मला 2013पासून डायबिटीजचा त्रास आहे, हा शुगरचा. तर ते बघण्याचं असं वेड होतं ना यूट्यूबला की काय काय अजून भेटतंय का शुगर कमी करण्यासाठी वगैरे. तर ती सहज डॉक्टर गिरी सरांचं मला नाव आलं आणि ते त्याच्यामध्ये लिहिलेलं की डायबिटीजपासून मुक्ती, पहिल्यांदा गोळ्या बंद करायच्या, म्हणजे ज्याचे दुष्परिणाम जास्त होतात ते. तर ते मी सहज बघितलं तर तो 3 वर्षापूर्वीचा होता. मग मी परत सगळे लेटेस्ट काढले आणि माहिती घेतली, फोन नंबर घेतला आणि नंतर कळलं की ते साताऱ्यामध्ये पण येतात. सातारमध्ये अपॉइंटमेंट घेतली. मला इतका त्रास होत होता की किती, मला 2013पासून शुगरचा त्रास होतोय. झोप इतकी म्हणजे रात्रीचं मी 3 वेळा 4 वेळा मला जाग येत होती. पायाच्या तळव्यांची इतकी आग व्हायची की खोबरेल तेल जवळच घेऊन झोपायचे, ते लावायचं परत झोपायचं, असं किती वेळा मला म्हणजे उठावं लागत होतं. शांततेची झोप लागत नव्हती. पण ह्यांच्या औषधाची म्हणजे एका महिन्यामध्ये माझी गोळी बंद होऊन मला रात्रीची इतकी शांत झोप लागते. मी 7:30 ते 8च्या दरम्यान त्यांनी जेवण करायला सांगितले. मला 9:30ला म्हटलं ना झोप झोप येते, जांभळायला सुरुवात होती, म्हणजे इतकी गाढ झोप लागायला लागली. तळव्यांची आग कमी झाली. महत्वाचं म्हणजे अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे नाही का की गोळीच माझी बंद झाली. म्हणजे शुगरमुळं बीपीचा त्रास व्हायला लागला. बीपीमुळं मला म्हणजे छातीमध्ये डाव्या बाजूला स्पार्किंग होत होतं की ते मला जाणवायचं, चमकं निघालेलं, डाव्या हाताला पूर्ण मुंग्या येत होत्या. त्याचे साईड इफेक्ट इतके झालेले चेहऱ्यावर सुद्धा, आणि ते पण म्हणजे इतका परिणाम, पोट साफ व्हायला लागले. म्हणजे खूपच छान आहे हे, अद्भुत आहे.